नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी अनिल ताथोड स्वागत करतो तुमचं आपल्या शेतकरी मित्र या यूट्यूब चॅनल. शेतकरी मित्रांनो, यावर्षी जर वेळेवर कांदा निर्यात बंदी हटली नाही आणि वेळेवर जर शेतकऱ्यांचा कांदा हा बाहेर देशात जर निर्यात झाला नाही तर यावर्षी कांदा उत्पादक शेतकऱ्यांना याचा मोठा फटका हा बसू शकतो. हे नेमकं मित्रांनो कशावरून, तर मी तुमच्यासमोर आता काही आकडेवारी हे ठेवणार आहे आणि ही आकडेवारी बघितल्यानंतर तुम्हाला हे पूर्ण प्रकरण मित्रांनो सविस्तरपणे समजून जाईल. मित्रांनो, यावर्षी चांगल्या प्रकारच्या मान्सूनचा अंदाज आहे आणि चांगल्या प्रकारे मान्सून जर झाला तर यावर्षी जो खरीपातली कांदा लागवड क्षेत्र आहे याच्यामध्ये याच्यामध्येही मित्रांनो वाढही होऊ शकते. यावर्षी मित्रांनो साडेतीन लाख हेक्टर क्षेत्रावर कांद्याची खरीपात लागवड होण्याची शक्यता आहे आणि याच्यामधून मित्रांनो जवळपास पंचेचाळीस लाख मेट्रिक टन एवढं कांदा उत्पादनाचा मित्रांनो अंदाज आहे. मित्रांनो, यावर्षी जर आपण दोन हजार चोवीसच्या एप्रिलपासून तर दोन मार्च दोन हजार पंचवीसपर्यंत भारताची कांदा कांद्याची मागणी जर मित्रांनो बघितली तर जवळपास दोनशे अठरा लाख मेट्रिक टन आहे आणि दोन हजार चोवीसच्या एप्रिल ते मित्रांनो दोन हजार चोवीसच्या सप्टेंबरपर्यंत कांद्याची मागणी आणि पुरवठा मित्रांनो आपण आता बघणार आहोत. मित्रांनो, दोन हजार चोवीसच्या एप्रिलपासून तर मित्रांनो सप्टेंबरपर्यंत कांद्याची मागणी आहे मित्रांनो एकशे आठ लाख मेट्रिक टन आणि जो कांद्याचा पुरवठा आहे हा आहे मित्रांनो एकशे सत्तेचाळीस लाख मेट्रिक टन, म्हणजे जवळपास एकोणचाळीस लाख मेट्रिक टन कांदा हा शिल्लक राहणार आहे. आणि हा शिल्लक राहणारा कांदा जर मित्रांनो निर्यात झाला नाही तर देशात त्याची कोंडी कांद्याची कोंडी निर्माण होऊन कांद्याचे दर मित्रांनो मोठ्या प्रमाणात हे पडू शकतात. आता मित्रांनो दोन हजार चोवीसच्या ऑक्टोबर ते दोन हजार चोवीसच्या डिसेंबरपर्यंत कांद्याची मागणी आहे जवळपास साठ लाख मेट्रिक टनाची आणि जे पुरवठा आहे हा मित्रांनो चोवीस लाख मेट्रिक टन, म्हणजे या दोन महिन्यातही जवळपास चोवीस लाख मेट्रिक टन कांदा हा भारताजवळ शिल्लक असणार आहे. आणि हा कांदा जर मित्रांनो निर्यात झाला नाही तर याचा थेट परिणाम हा कांदा बाजारभावावर होईल आणि भारतात कांदा मित्रांनो शिल्लक झाल्याने कांद्याचे बाजारभाव हे मोठ्या प्रमाणात हे पडू शकतात. म्हणून लवकरात लवकर सरकारने कांदा निर्यात बंदी उठवून शेतकऱ्याचा कांदा हा मित्रांनो निर्यात केला पाहिजे, जेणेकरून भविष्यात याचा फटका हा शेतकऱ्यांना बसणार नाही. यावर्षी मित्रांनो कांद्याची लागवडही घटली आणि कांद्याचं उत्पादनही घटलं, तरीही मार्च एप्रिल आणि आता मे लागत आहे तरी कांद्याचे बाजारभाव हे बारा तेरा रुपयाच्या वर जात नाही आहेत. पण जेव्हा पावसाळ्यामध्ये आणि जेव्हा उन्हाळ्यामध्ये जेव्हा ऑक्टोबर डिसेंबरमध्ये कांद्याचं मित्रांनो उत्पादन वाढेल, कांद्याचं लागवड क्षेत्र वाढेल, तेव्हा कांद्याचे बाजारभावाचे काय हाल होतील याचा अंदाज मित्रांनो आणि याचा विचार आपण सध्या करू शकत नाही आहे. म्हणून मित्रांनो या सध्या या बातमीने शेतकरी वर्गात संतप्त वातावरण आहे, कारण यावर्षी कांद्याचं जे उत्पादनावर होणारा खर्च आहे हा मित्रांनो वाढलेला आहे आणि कांद्याचं उत्पादन हे शे हे शेतकऱ्यांचं घटलेलं आहे आणि म्हणून कांद्याला चांगल्या प्रतीचा भाव भेटणं हे मित्रांनो यावर्षी शेतकऱ्यांना अपेक्षित आहे. म्हणून मित्रांनो तुम्हाला कशी वाटली माहिती आपल्याला कमेंट करून कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ आपला अधिकाधिक कांदा उत्पादक शेतकऱ्यांपर्यंत नक्की शेअर करा. धन्यवाद.